नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे पहा, आज आपण गोड काहीतरी बनवणार आहोत नवीन वर्षाचं. तर हे बघू शकता, एक वाटी तीळ घेतलेले आहेत मी. त्याला छान असं खमंग भाजून घेते. आपल्याला याच्या वड्या बनवायच्या आहेत तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या. मस्त लगे छान असं खरपूस भाजून घेते मी. अगोदर थोडी साखर टाकली होती मी, कारण आपले तीळ उडणार नाही आहेत त्यासाठी. बघू शकता मस्त असे भाजलेले आहेत, चटचट उडते तीळ, खमंग वास सुटलेला आहे. हे पहा, छान भाजून घेते मी, जेणेकरून आपले एकच नंबर होतील वड्या खाण्यासाठी. तर तीळ काढून घेतलेले आहेत. तर मी एक वाटी शेंगदाणेच घेतलेले आहेत त्याच वाटीनं, बघू शकता. आता शेंगदाण्याला पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत खरपूस. हे पहा, मिक्सरमधून काढून आणलेत मी तीळ. आता शेंगदाणे काढायचे, थंड झाले की आपल्याला हे बघा चटचट शेंगदाणे पण उडायला लागले, तर मला तर आतमधून फुटायला लागले. तर बघू शकता हे तिळाचं आपली आहे पेस्ट केली मी तिळाची. हे बघा शेंगदाणे पण छान भाजलेले आहेत, तर बघू शकता. हे बघा खरपूस या भाजलेले आहेत. हे पहा छान बघू शकता लाल कलर झालेत. आता माझ्याकडे हे बघा खलबत्त्याच्या ना असं मी त्याचे सालपट काढत आहे. खलबत्त्याचा दगड आहे ना, त्याला छान धुवून घेतलेला आहे मस्त लगे. थोडं थंड झाले ना लवकर निघतील म्हणून मी त्या दगडानेच असं चोळत आहे. तुम्ही कापडामध्ये किंवा कॉटनची दस्ती असेल तर तसंही करू शकता. मला हे सोपं पडले म्हणून मी हे केलेले आहे. बघू शकता पांढरे शुभ्र शेंगदाणे निघालेले आहेत, सगळं सालपट निघालेलं आहे वरचं. हे पहा छान. आता मी मिक्सरच्या डब्यामध्ये टाकून याची पेस्ट करणार आहे. कढईमध्ये थोडं तूप टाकलेलं आहे, गूळ घेतलेला आहे मी दीड वाटी. हे पहा गूळ टाकलेला आहे. गुळाला पण आपण असं पातळ करून घेणार आहोत, म्हणजे विरघळून घेणार आहोत गूळ पण. बघू शकते त्यामध्ये आपल्याला गूळ असं पातळ झाला ना, त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याची आणि तिळाची पावडर आहे ना ती टाकायची आहेत. आपल्याला पाक नाही असे का बुडबुड्या निघालेत ना तसंच प्रकारचं होऊ द्यायचं आणि टाकून घ्यायचं. हे पहा टाकलेलं आहे मी. थोडंसं पातळ राहू द्या, कारण माझं थोडं घट्ट झालं होतं बॅटर, त्याच्यातली थोडीशी कूट काढून ठेवलं तरी चालते, कारण मी सगळं टाकलेलं आहे. आणि आपल्याला हे गरम गरमच ताटामध्ये तूप लावायचं आहे आणि टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. बघू शकते एकजीव झालेला आहे, सर्व मी एकजीव के केलेली आहे. तर ताटाला तूप लावलेलं आहे. आता ते यामध्ये टाकून घेते. एखादा प्लेट किंवा वाटी असं घेऊन तुम्ही याला पैस करू शकता चमच्याच्या साहाय्याने, किंवा असं होत नाही आहे.
तर थोडंसं बेटर तुम्ही पातळ ठेवू शकता, त्यामध्ये दूध टाकू शकता ना गुळाचं प्रमाण जास्त, कारण मी हो का या पिलटामधला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि हो का साईडनं सगळं गोल गोल करून घेतलेलं आहे. बघू शकता सारं वड्यासारखं. आपल्याला गरम असता वेळेसच याला कट करून घ्यायचे, नंतर होणार नाही आहे. थंड झाल्यानं ते गूळ आळतो ना, त्यासाठी गच्च होतील. तर आपण गरम गरम असतानाच हे केले आहे. त्यावर थोडंसं पिस्त्याचं हे आहे ना कट करून टाकलेलं आहे मी. बघू शकते आता थंड होण्यासाठी आणखी ठेवून देणार आहे मी थोडा वेळ. तर बघू शकता मस्त असे सुरेख वड्या निघालेल्या आहेत, खाण्यासाठी पण चविष्ट, एकच नंबर. हे बघा किती छान निघालेल्या आहेत वड्या, बघू शकता तुम्ही. हे पहा, एक वेळेस नक्की करून बघा, मुलं तर आवडीनं खातील, घरचे सर्वच आवडीनं खातील असे झालेले आहेत आपल्या वड्या, मस्त खमंग चविष्ट खाण्यासाठी. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. नवीन वर्षाचं आपण हेच गोड बनवलेलं आहे वड्या, बघू शकता मस्त दिसत आहेत, सुरेख रंग आलेला आहे वड्याला. तुम्ही पण नक्की एक वेळेस करून बघा. हे पहा किती सुंदर दिसते. एक तोडून दाखवते कशी झाली. कडक होणार नाही आहे तर तुम्हाला वाटेल पाक केल्यानंतर कडक होतील, नाही होत कडक, एकच नंबर होतात.